बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात एन. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. Degloor-Biloli राखीव मतदार संघात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची गर्दी वाढत आहे. या स्पर्धेत नव्याने चर्चेत आलेले नाव म्हणजे सुभाष अल्लापूरकर. समाजासाठी अविरतपणे झटणारा आणि आपल्या मतांवर ठाम असलेला नेता म्हणून अल्लापूरकरांची ओळख आहे. या पार्श्वभूमीवर जनता त्यांचा मोठ्या उत्साहाने स्वीकार करेल असा विश्वास अल्लापूरकर यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी व्यक्त केला आहे. अल्लापूरकरांची ओळख केवळ राजकीय क्षेत्रातच नाही, तर सर्वधर्मीय नेत्यांमध्येही आहे. त्यांच्या सामाजिक कार्यामुळे आणि समाजातील सर्व थरांशी असलेल्या जोडणीमुळे ते एक प्रभावशाली व्यक्तिमत्व म्हणून पुढे आले आहेत. मात्र Degloor-Biloliत आमदारकीची स्पर्धा खूपच तीव्र झाली आहे. इच्छुक उमेदवारांमध्ये कोणीतरी आपले राजकीय काम आणि प्रभाव दाखवून उमेदवारी मिळवू इच्छित आहे, तर काहींना त्यांच्या सामाजिक कार्याच्या जोरावर उमेदवारी मिळण्याची अपेक्षा आहे. उद्योग क्षेत्रातील काही इच्छुकही या स्पर्धेत उतरले आहेत. या उमेदवारांनी गावागावात फिरून मोठ्या नेत्यांसोबत भेटीगाठी घेतल्या आहेत. काँग्रेस पक्षाच्या वतीने नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या विजयासाठी सुभाष अल्लापूरकरांनी केलेल्या मेहनतीचीही काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांनी दखल घेतली आहे. त्यामुळे अल्लापूरकरांना उमेदवारी मिळण्याची शक्यता जनतेतून वर्तवली जात आहे. आगामी काही दिवसांत या स्पर्धेत कोणता उमेदवार पुढे येतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. Degloor-Biloli मतदारसंघातील ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार आहे. सुभाष अल्लापूरकरांसह अनेक इच्छुकांची नावे पुढे येत आहेत. मात्र शेवटी कोणता चेहरा या निवडणुकीत बाजी मारतो हे येणारा काळच ठरवेल. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.